नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्री चालू आहे, म्हणजे आपले उपवासाचे दिवस चालू आहेत. तर आपण आज उपवासाचा बटाटा वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. येथे मी तीन बटाटे उकडून घेतलेली आहेत. आता याचे आपण साले काढून घेऊयात. अशा पद्धतीने सगळ्याची साले काढून घ्यायचं. आता आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे, त्याच्यासाठी आपण खलबत्ता घेऊयात आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेऊयात, थोडेसे जिरे आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेऊया. आता तुम्ही आले खात नसाल उपवासाला तर नका घालू. आणि मिरच्या बघा तिखटाप्रमाणे दोन घाला किंवा तीन घाला. आता हे खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी देखील चालेल किंवा फक्त हिरव्या मिरच्याच घालणार असाल तर त्याला मग बारीक चिरून घातलं तरी देखील चालेल. हे बघा अशा पद्धतीने हे वाटण बनवून घ्यायचं. वाटण रेडी आहे. आता भाजी बनवूया. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया आणि दोन चमचे तेल घालूया. आता जे आपण वाटण बनवलेलं ते ह्याच्यामध्ये घालूया आणि एक अर्धा मिनिट ह्याला छान असं तेलामध्ये भाजून घेऊयात. आता हे भाजून झालं की ह्याच्यामध्ये बटाटे घालायचे. हे बटाटे आता हातानेच थोडंसं कुस्करून ह्याच्यामध्ये घालायचं. तुम्ही आधीच मॅश करून घातला तरी देखील चालेल किंवा मग चिरून बारीक बारीक घातला तरी देखील चालेल, पण मॅश करूनच घालायचं. आणि मग एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट हा मी आधीच बनवलेला आहे आणि भाजून सालीसकटच त्याचा कूट बनवून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जर बटाट्याचे मोठे तुकडे राहिले असतील तर ते देखील चमच्याने असं फोडून घ्यायचं. हे बघा आपली भाजी बनवून रेडी आहे. आता जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता फक्त काय करायचं आहे, ह्याला झाकण लावायचं आणि फक्त एकच मिनिटासाठी ह्याची वाफ काढून द्यायचं. जास्त वेळ शिजवून घ्यायची गरज नाही आहे, फक्त एक मिनिट किंवा अर्धा मिनिटच ह्याला गरम करून घ्यायचं. एक मिनिट झालेलं आहे. हे बघा मस्त असे आपली बटाट्याची भाजी बनवून रेडी आहे. आता ही भाजी आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता भाजी थंड होते तोपर्यंत आपण बटाटा वड्याचं वरचं कवर बनवून घेऊयात. त्यासाठी मी एक वाटी वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे. ही वरई मी कापडाने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता ही वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि ह्याची एकदम बारीक असं पावडर बनवून घ्यायचं. एकदम बारीक पावडर बनवून घ्यायचं, थोडंसं पण रवाळ किंवा मोठं ठेवायचं नाही. आता हे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये घालून घेऊयात.
आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि एक चमचा लाल तिखट घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही उपवासाला लाल तिखट खात असाल तर घाला, नसेल खात तर नका घालू. आता ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असंच बॅटर बनवून घ्यायचं. एकदम पातळ अजिबात बनवायचं नाही. आणि तुमची वरई व्यवस्थित बारीक झाली नसेल तर काय करायचं, पाणी घातल्यानंतर हे बॅटर तुम्ही मिक्सरला लावून घेतला तरी देखील चालेल. हे बघा, अशा पद्धतीचं हे बॅटर बनवून घ्यायचं. आता आपला बटाट्याचं भाजी थंड झालेला आहे. आता ह्याचे आपण गोळे बनवून घ्यायचं. अशा पद्धतीने हातामध्ये छोटासा गोळा घ्यायचा आणि हातामध्ये थोडंसं मळल्यासारखं करून त्याला गोल बनवून घ्यायचं आणि तुम्हाला हव्या त्या साईजचे छोटे मोठे वडे बनवून घ्या. आणि अशा पद्धतीने आपण सगळे बटाटे वडे बनवून घेऊया. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात आणि बटाटा वडा तळण्यासाठी थोडंसं जास्तच तेल ह्याच्यामध्ये घालायचं. तेल कडकडीत गरम झालं की आपण जे बटाट्या भाजीचे गोळे बनवले होते ते घ्यायचे, ते आपल्या वरईच्या बॅटरमध्ये घालायचं आणि सगळीकडे बॅटर व्यवस्थित छान ह्याला लावून घ्यायचं आणि चमच्यानीच हा वडा आपण तेलामध्ये घालून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने बाकीचे सगळे बटाट्याचे गोळे देखील वरईमध्ये घालून व्यवस्थित सगळीकडे लावून घेऊन आपण तेलामध्ये घालून घेऊयात. जेवढे मावतील तेवढे बटाटे वडे तेलामध्ये तळायला घालून घ्यायचं. थोडंसं जास्तच तेल घालायचं तरच ते वडे छान असे भाजतात. आणि एक साईड तळून झाली की पलटायचं आणि दुसरी साईड तळायला ठेवून द्यायचं. हे बघा, मस्त असे हे बटाटे वडे तयार होतात आणि खूप वेळ देखील भाजायला लागत नाही, फक्त दोन मिनिटात हे छान असे तळून होतात. आणि ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही ही बटाटा वडाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप स्वादिष्ट बटाटे वडे बनतात. हे उपवासाचे वडे आहेत, कोणी देखील खाऊन म्हणणार नाहीत. आपले रेग्युलर बटाटे वडे आहेत तसेच ह्याची टेस्ट लागते. आणि ही रेसिपी तुमची कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हां. आणि अजून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून छान छान माझ्या रेसिपीज पाहायला मिळतील. हे बघा, आपले बटाटा वडा सगळीकडून छान असं भाजून झालेलं आहे. आता हे वडे आपण काढून घेऊयात. हे बघा, किती सुरेख कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी असे हे आपण ब आपले बटाटे वडे बनवून झालेले आहेत. थोडीशी मिरची देखील त्या तेलामध्ये तळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप thank you.